पेट्रोल वाहतूक करणाऱ्या टँकरने स्कूटीला धडक दिल्याने एका तेहतीस वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. ही घटना आज मंगळवारी सकाळी वरोरा तालुक्यातील शेगाव पोलीस स्टेशन समोरील राष्ट्रीय महामार्गावर घडली. कोमल गंगाधर कातोरे असे मृत महिलेचे नाव आहे, तर गंगाधर बापूराव कातोरे, रुहान गंगाधर कातोरे असे जखमीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कातोरे कुटुंब सकाळी आपल्या स्कूटीने वरोरा येथील भिवापूर तालुक्यातील सेलोटी या ठिकाणी तेरवीच्या कार्यक्रमाला जात होते. दरम्यान शेगाव पोलीस स्टेशन समोरील राष्ट्रीय महामार्गावर मागून येणाऱ्या पेट्रोल टँकरने स्कूटीला जबर धडक दिली. यात कोमल कातोरे हिचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा आणि वडील जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. शेगाव बुजुर्ग पोलिसांनी टँकर चालक परमेश्वर खामदेवे याला ताब्यात घेतले आहे. पुढील तपास शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहे. हा अपघात टाळता आला असता. शेगावमधून वरोरा शेगाव चिमूर उमरेड राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न इथून गेला आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणात दुकानदारांचे अतिक्रमण वाढलेले आहे. रस्त्यावरून वाहने चालवताना जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी नेहमी छोटे मोठे अपघात घडत असतात. भविष्यामध्ये हे अपघात वाढत जाणार असून सर्व्हिस रोड असता तर हा अपघात घडला नसता, असे डॉक्टर शिवनंदन ताजने यांनी सांगितले.
आज दिनांक सोळा सप्टेंबरला जो शेगावमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे, त्या ॲक्सिडेंटचं नेमकं कारणसुद्धा आपल्याला लक्षात यायला हवं, कारण आजूबाजूला एवढी दुकानदारांची गर्दीची लाईन वाढलेली आहे. मेन रोड लगत असलेला बारा मीटरचा सर्व्हिस रोड हा पूर्णपणे गायब झालेला आहे. आमच्याकडे उपलब्ध असलेला दोन हजार चारच्या नकाशानुसार रोडच्या दोन्ही बाजूला बारा मीटरचा सर्व्हिस रोड उपलब्ध आहे, परंतु इथे कोणत्याही प्रकारचा सर्व्हिस रोड दिसत नाही आहे शेगावला. बाकी गावांमध्ये छोटे मोठे सर्व्हिस रोड दिसतात, परंतु आमच्या शेगावमध्ये तो पूर्णपणे गायब झालेला आहे. मी या छोट्याशा व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने किंवा जे काही यांच्याशी संबंधित आहे त्या लोकांनी इथे सर्व्हिस रोड उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून छोट्या मोठे जे ॲक्सिडेंट्स आहे ते भविष्यामध्ये होऊ नये.